हे माझ्या कुणाला खूप ग आवडतं हे असं. हे आपल्याला उकडत ठेवायचे चुलीवरती. आणि ही आपली फणसाची भाजी.
ये वा ये वा.
काय एवा एवा हा पुरा माखून आले चिखलामध्ये. हा बारका हा बघ
चालेल चालेल. शेरू वाग्या ये.
कुठे गेला वाघ्या तू? हा कुठल्या पाण्यामध्ये जातो मला समजत नाही. तो शेरू नाही भिजलेला आहे बा, तोच कसा भिजलेला आहे एकटा.
तो त्याला नाही आवडत पाणी, त्याला आवडतं पाणी बारक्याला.
कसले आता धावत आले दोघं जण, बापरे कुठे गेलेले काय माहिती. घोड्यासारखे धावत आले आणि आता बसले दम लागला म्हणून त्या वाळूमध्ये. आणि भाग्याच्या सगळ्या पायाला चिखल म्हणजे माती बिती असेल ते सगळी लागलेली आहे. जातो डायरेक्ट पाण्यामध्ये घुसून येतो वाटतं. आजचा गुलाब आणि असे दोन गुलाब लागलेले आहेत. एक ते फुलं आहे आणि एक असं थोडंसं फुलायला आलेलं आहे. बघा किती छान रंग आहे हा गुलाब ना कुणालच्या बाबांना खूप आवडतो हा रंग, मस्त झालेला आहे. आणि हे बघा जंगली, तुम्हाला मी ना जवळून दाखवते वाघ्याचे पाय बघा. मग असे लांबून हा बघा कसा मातीने. हे कुठे गेला वाघ्या? आणि ज्या स्पीडने तो धावत आता बघा पाय दुखतोय बघा. हां कुठे गेला भिजायला? शी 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 सगळं माझ्या अंगाला लावलं. हां कुठे गेला भिजायला? बघ पाय, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. गंधा बच्चा, गंधा बच्चा लय लाडत आलाय कालपासनं, खूप लाडत आलाय कालपासनं, खूप लाडत आलाय गुंडू. चला जा पाणी पी जा, तो पाणी भरून ठेवलं प्यायला जा. शेरू जा पाणी पी दोघांनी जा जा. शेरूची काल आंघोळ झाली त्याच्यामुळे तो जरा गोरा गोरा दिसतोय. काल कर करिश्माने त्याला आंघोळ घातली होती. कुठे गेला? ए कुठं चालला इकडे? पाणी पिये इकडे जा वाघ्या, वाघू जा पाणी पी जा, तो पाणी भरून ठेवलाय जा पी. हे बघा दूध आमचं खराब झालेलं, आपलं बघा फ्रीज बिघडलेलं ना त्या दिवशीचं आहे. ते आता मी ठेवते खवा करायला, चुलीवर ठेवते कारण भरपूर वेळ जातो ना शिजायला. तर मागच्या ह्याच्यावरती ठेवते, हे पुढच्या ह्याच्यावरती भाग्या आणि शेरू आता ह्यांचं चिकन आहे ना ते गरम करायला ठेवलं आहे. हे बघा दुधाला आले उकळी, त्यात साखर टाकते आता. म्हणजे दूध खराब झालं ना का असा आपण खवा म्हणजे बनवायचा असतो. मी बनवते असा, वेस्ट नाही करत. आता हे स्लो ह्याच्यावरती जे पाणी आहे ना दुधाचं ते सगळं आटवेपर्यंत आपण तसं घट्ट करून घ्यायचं. बघा एकदम सुकलं पाहिजे, खायला खूप छान लागतं हे.
घेऊन ये, तुला खायचं आहे काय? ये लवकर. हां, हे डिश घेऊन ये. हा बघा आपला खवा तयार झालेला आहे मस्त असं. चुलीवरतीच केला, चुलीवरती केला म्हणून पटकन झाला, नाही तर गॅसवरती कसं थोडासा वेळ जातो. मस्त झालं. करिश्मा घेऊन ये डिश.
जळला काय?
जळला नाही तर थोडासा लागायलाच पाहिजे. तो बघ आला, तो बघ आला, त्याला गोडाचा वास गेला ना. हा बघ. हं? आता हा ऐकणार नाही ह्याला. ए थांब, गरम आहे टोप. शेरू तो आधी टोप कपड्याने प-, पकड, गरम आहे तो टोप. हां, हॅलो मिक्स कर. आधी खाल्लास हा खवा?
हा, माझी बहीण खायची, मी नाही जास्त खाई.
हम्म, हम्म, हम्म. बघ टोप गरम आहे ना, त्याच्यावरती पण पटकन लाल झाला ना.
हम्म.
हे माझ्या कुणाला खूप ग आवडतं हे असं.
खवा.
हो, दुधाचं हे असं ना खरवस.
हम्म.
परत ते मी, अं, हे लोणी काढते ना, त्याचा खवा असतो ना तो.
हम्म.
थांब बाबू, गरम आहे, देणार तुला पण जरासं दे देई ना, जरा हावरेगिरी करू नको.
हम्म.
हा बघा गोडासाठी. तो दुसरा कुठे गेला भाग्या?
तो काय माहिती तो नाही.
तुला घे, मला कशाला एवढा दिलास?
मला नाही, मला एवढंसच पाहिजे बस झालं.
खायचं जरा ताकद येते. हे गावचं सगळं असतं ना, चांगलं असतं.
मला एकदम ते एक दुसरं असतं ना, एक चिकासारखं एकदम मलाई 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 मलाई.
गोड खरवस, खरवस त्याला म्हणतात. तीच खरवस ग.
ही खर ही खरवस ना.
हा मग ते नाही नाही, हा खरवस नाही, हा खवा.
खवा.
ते चिकाचा बोलतोस ना मलई, तेच खरवस त्याला म्हणतात.
हा
आपल्या मुंबईला पण ते गाड्या असतात, हातगाड्या, आणि त्याच्यावर ते लाल.
हा हा. दुधाचं बनतं. ते ब- दुधाचं बनवलेलं असतं, ते चिकाचं चांगलं लागतं.
ए शेरू गरम आहे, थांब शेरूला जरासं देऊया. वाघ्या धर, वाघ्याला पण देऊया.
हम्म, गरम आहे, लय गरम आहे.
खाऊन बघ चांगलं झालं का? चांगलंच लागतं. ही ना गोड जरा कमी खाते, हिला तिखट पाहिजे जाल. हां, गोडाचं तिला आवडत नाही, तिला जंत होतात लगेच. बाबू तुला हवं हवऱ्या? तू जरासं देते थांब. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही ना निघालो एक राऊंड मारायला. कंटाळा होता घरामध्ये बसून बसून ना, कंटाळा आलाय मला. करिश्माला म्हटलं चल आपण जाऊया. किती दिवस झाले मी घराच्या बाहेर नाही पडले करिश्मा. मला असे कमेंट्स येतात की ताई जरा बाहेर पण जावं. कुठे जाणार, माझा नवराच नाही तर मी जाणार कसं सांगा बरं. आणि इकडनं जायचं म्हटलं का सगळं कोसभर लांब आहे, चालत आपण जाऊ शकत नाही. एस टीचं काही ठिकाण नसतं, त्याच्यामुळे आता सध्या बाहेर पडणं नाही. जेव्हा कुणालचे बाबा येतील तेव्हा मग गाडी घेऊन फिरता येईल आपल्याला. काय गं करिश्मा, बरोबर ना?
हम्म.
हम्म. आम्ही राहतोच जंगलामध्ये आणि ह्या जंगलामध्ये कुठे जाणार? फक्त जंगल फिरायचं आणि परत घरात यायचं. आला वाटता शेरू आला मागणं. तर म्हटलं एक राऊंड पण मारूया आणि शेण वगैरे काय पडलेलं भेटलं तर ते पण म्हटलं आणूया, म्हणजे एका ह्याच्यामध्ये दोन कामं होऊन जातील. म्हणजे मगापासून निघायचं होतं पण घरातले कामं करता करता वाजले जास्त. ए तुम्ही पुढं वारे दोघं जणं, चला पुढे. शेरू जा वाग्या पुढं हो. इकडनं तर वरनं, इकडनं काट्या कुठेची रस्ता आहे, इकडनं आहे ग.
हा
रस्ता दाखवणारी पोरं कोण तर ही.
हे उचल, चला रे या साईडला.
चालेल.
जंगली त्यांचा रोजचा आहे ना.
आता आपल्या घरी दोन पदरत पण आलेत ना मामी?
हां अगं ह्यांचा रोज रोजचा रस्ता आहे ना, आपल्याला काय. हां चला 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 चला, जरा असं फिरलं का बरं वाटतं, माइंड फ्रेश होऊन जातं.
पदरतांसोबत जमेल का रे तुमचं मामी?
ओ पदरत हे उचला, सुकलंय का बघ, सुकाय ग
नाही हो. पडलंय. काय आपण इथे आंबे तोडूया ना मामी.
काय शेण. अगं वरती आहेत आंबे, हे बघा वरती आंबे भरपूर असे धरलेले आहेत, पण खूप असे वर वर आहेत. आम्ही बघत होतो कैऱ्या भेटतात का, पण नाही पडलेले आहेत ना. सकाळच्या पण असतात ना गं.
नसतं दादा, हे मोठे झाले ना की पडत नाही.
हम्म. ए वाघ्या शेण नाही खायचं. हे बघा एवढं शेण गोळा केलं, राऊंड पण मारून झाला.
त्या दिवशी जवळ जवळ होते ना ते काढलेले.
ए शेरू, हा कुठे गेला आता शेरू? चला जाऊया घरी, बस झालं, जरा बरं वाटलं. कसं सगळं रान सुकलंय ना गं.
हा बघा, हा निघेल हा वाला ना.
कुठला आंबा दगड मारून लय उंच आहे ग, नाही निघणार,
नाही
नाही निघणार ग.
नाही निघणार. काठी पाहिजे तेवढी.
बॅचकी पाहिजे, बॅचकी बॅचकी पाहिजे.
काठी पण पाहिजे. गवळ ग हे असं ना, गल पण असं तरी चालेल.
हम्म. चल जाऊया, चल घरी, आपलं काम बाकी आहे, भाकऱ्या करायच्यात. चला आता कुठं गेलो तरी आपल्याला भीती नाही ना करिश्मा, हे दोघं जण असतात आपल्या पुढे ना सोबत.
हम्म
हे बघा शेण इथे पडलं, हे वलय वाटतं, वलय दिसतंय.
हम्म.
मागी कसं का पोर माझं चालतंय लंगडत लंगडत. हे बघ आपलं घर आलं आपलं.
तिथं कुठे गेला शेरू मामी?
हां हे तुला काय वाटतं का बा ह्याच्यामध्ये घर बघ ना, असं समोर असं जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये असं एक घर चांगलं वाटतं ना.
शेरू कुठे गेला? हम्म, छान आहे.
आणि समोरचा रस्ता बघ किती छान दिसतो, लाल लाल एकदम मातीचा.
छान.
बंद करून ठेव गं. त्या खारुताई आणत ना त्यांना करिश्मा जरा आतमध्ये घरात सोडला नाही, पण वाघ्या शोरूर आहेत ना त्यांना जरा पण वास गेला की पटकन जातात मग बघायला. तर तिला म्हटलं जरा लक्ष ठेव बाबा, पण जरा मोठ्या झालं ना मग काही चिंता नाही, मग त्यांना आपण सोडून द्यायचं आहे. आज ना काय झालं आहे माझ्या डोकं ना जाम दुखतंय, त्याच्यामुळे जरा एक राऊंड मारून बरं वाटतं आता. किचन साफ करायचं होतं पण नको म्हटलं, तब्येत बरी नाही आणि नको, काय माहीत नाही, जरा दोन दिवस झाले ना असं होतंय मला, जाम डोकं दुखतंय माझं. मला वाटतं हा ऊन पण आता ना भरपूर पडतो त्याच्यामुळे असेल. त्याच्यामुळे आज थोडंसं किचनचं काम मी साईडला करून ठेवलं आहे साफसफाईचं.
आता पहिला अगोदर नाश्त्याचं बघते, भाकऱ्या करायच्या बाकी आहेत. सकाळी भोप्याला फक्त टिफिन पुरत्या भाकऱ्या केल्या होत्या आणि भाजी केली होती, आणि बाकी आता आमचं बाकी आहे करायचं, ते करते आणि मग जाते आंघोळीला आणि थोडा वेळ आराम करते आणि मग बाकीचं काम आपण सुरुवात करूया. काय होतं माहिती आहे का, महिनाभर जे मी काम केलेलं आहे ना गार्डनचं, म्हणजे गावी आल्यापासनं, तर ते मला जरा त्रास जरा होतो आहे. आणि मुंबईला असताना ना मी बघा तुम्हाला सांगितलं होतं, मी बाथरूममध्ये पाय माझा घसरला होता आणि असं हाताला थोडंसं दुखापत झालेली, तर हात थोडंसं माझा आता दुखतो आहे. मग तेव्हा त्या जोशमध्ये मी काम केलं, पण आत्ता मला जाणवतं आहे की <laughs> त्रास होतो आहे म्हणून. डॉक्टरकडे जायचं म्हटलं का इथे सगळं लांब आहे आणि कसं जाणार, एस टी वगैरे पुरा दिवस तो डॉक्टरकडे जाणार. त्याच्यामुळे म्हटलं घरच्या घरीच काहीतरी बाम वगैरे असं लावायचं आणि नंतर कुणालचे बाबा आले का मग जाईन मी डॉक्टरकडे. दोन महिने अजून काढायचे आहेत कसे तरी, दोन महिने आहेत, एक महिना बाबा गेला, आता फक्त दोनच महिने राहिलेले आहेत आणि दोन महिन्यानंतर कुणालचे बाबा येणार आहेत.
चला बाट पोरा, मी दरवाजा बंद केलेला ना.
चला काय झालं, आले होते दोघं जण.
हा.
सांभाळ बाबा तू तुझ्या त्या खारुताईंना. पाणी पी. ही बघा इतकी फुलं निघालेली आहेत, अजून आहेत गुलाब, मला वाटतं तीन ते चार गुलाबं असतील. म्हटलं नको, म्हटलं आज राहू देत. गुलाबं कसे झाडावरती छान दिसतात. आणि हा बघा आपला आता गुरांच्या मागं लागून लागून आलेला आहे, दमलाय बघा कसा. काय रे, हं गुरांनी लात मारली ना तुला, काय रे? त्या बैलाने त्याला लात मारला तर केकटला होता आणि आता घाबरून बसला इथे. एक मागच्या पडवीत आहे आणि हा इथे. आणि ही ह्या दोघांची अंथरुणं म्हणजे वाघे आणि शेरू यांची अंथरुणं आहेत, ते जरा उन्हामध्ये असे ठेवलेले आहेत. तर देवपूजा बघा आपली करून झालेली आहे. किती छान आणि असं प्रसन्न वाटतं. आज मोगरा की नाही भरपूर फुलला आहे आपल्या बागेमध्ये. चूल आपली पेटते अजून, पाणी गरम करत ठेवलं आहे आणि एकीकडे भाग्या आणि शेरू यांचं खाणं आहे ना ते गरम होतं आहे. मला आता की नाही भाजी करायची चुलीवरती, फणसाची भाजी. म्हणजे बऱ्याचशा आपल्याला कमेंट पण होत्या की ताई फणसाची भाजी दाखवा म्हणून. तर भोप्या जिथे कामाला जातो ना तिथे फणसाचं झाड आहे. आता इथे आमच्या इथे पण भरपूर आहेत, पण असे फणस ना मोठे मोठे झालेले आहेत, त्याच्यामुळे एवढी मोठ्या म्हणजे एवढ्या मोठ्या फणसाची भाजी करायची म्हणजे खाणार कोण. म्हणून त्याला सांगितलं होतं लहानसं भेटलं तर घेऊन येतं, तो घेऊन आलेला आहे फणस. तर त्याची भाजी आता आम्ही करणार, आम्हाला भरपूर आवडते दोघींना पण, भोप्याला आवडत नाही, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी सकाळी ना टिफिनला वेगळी भाजी केली होती.
तर आता आम्हाला नाश्त्यामध्ये बनवायची. तर रेसिपी झटपट तुमच्याशी शेअर करते मी. आणि अजून एक गोष्ट की मला अशा बऱ्याच वेळा कमेंट्स येतात, म्हणजे ताई तू आमच्या कमेंट्सचा रिप्लाय देत नाही. तर असं नसतं बघा, जेव्हा जेव्हा मला जमेल ना तेव्हा तेव्हा सगळ्या तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय देते मी. आता राहिला प्रश्न भोप्या आणि करिश्मा यांच्या लग्नाविषयी, तर त्या त्यांच्या पर्सनल गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्या विषयावर जे बोलायचं मला योग्य वाटत नाही, तर त्यांचंच आहे ते. आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं असं की दोघं जण इथे का राहतात, तर ह्या ही गोष्ट मी बोलू शकते तुमच्याशी, शेअर करेन मी काहीतरी की का इथे आमच्याकडे त्यांना राहायला आणलं ते. पण बाकी त्यांचं लग्न कसं झालं काय, ह्या सगळ्या म्हणजे पर्सनल त्यांच्या गोष्टी आहेत आणि त्यांच्याशी बोलूनच सगळ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर कराव्या लागतील. अजून काय मी ह्या विषयावर त्यांच्याशी बोललेलं नाही आहे, पण बोलेन कधी तेव्हा मग नंतर तुमच्याशी शेअर करेन मी. आणि आता अजून एक कमेंट <laughs> त्याचा रिप्लाय देते की भोप्या कुठे कामाला जातो. तर भोप्या आता सध्या राजापूरला त्याचं काम चालू आहे. म्हणजे इथे ना तळ्यामध्ये एक वेल्डिंगवाले आहेत, खूप असं प्रसिद्ध फेमस वेल्डर आहेत ते, तर त्यांच्याकडेच भोप्या कामाला जातो. म्हणजे पूर्वी पण तो इथे राहायचा ना त्यावेळेस त्यांच्याकडे त्यांनी काम केलेलं आहे. तर आता सध्या त्यांचं काम राजापूरमध्ये चालू आहे. वेल्डिंग म्हणजे हे बघा, हे पत्रे वगैरे चढवतात ना, तर त्याचे फ्रेम वगैरे बघा तयार करायचे असते आणि मग ते कौलं वगैरे घालतात, नंतर पत्रे घालतात. तशा पद्धतीने तो म्हणजे वेल्डिंगचा एक प्रकार तो आता आहे, त्यांच्या जोडीला जातो कामाला तो. आणि सकाळी जातो, डायरेक्ट संध्याकाळी येतो. आणि ते काम कसं आता राजापूरला आहे म्हणजे काय राजापूरला फिक्स नाही, तिकडचं काम झालं का मग दुसरीकडे, असं वेगवेगळ्या जिथे काम मिळेल त्या पद्धतीने तो जाणार असं. पण ते मजुरीचं काम आहे, मजुरीवरती बघा असतं, पगारावरती नाही, मजुरीवरती त्याचं काम चालू आहे. तर चला आता तुमच्या कमेंटचा रिप्लाय पण दिला आहे मी जितकं शक्य होतं तितकं. आणि आता फणस कापूया. तर फणस करिश्माला छान प्रकारे कापता येतो, तर ती तर इथे बघा फणस घेतला आहे कापायला. दोन फणस आणले होते, तर हा मोठा आहे ना थोडा साईज, हा साईडला करून ठेवला म्हणजे नंतर बनवता येईल. आणि छोटावाला कापला आहे. आणि कापायच्या आधी दाखव का हात, तेल वगैरे ना लावलेत हाताला आणि सुरीला पण तेल लावून घेतले. आणि असे दोन तुकडे करून घेतले. परत मध्ये ना काय त्याला बोलतात, पाव बोलतात, हे बघा हे मध्ये असतं असं जाडसं, ते कापून घेतलं, ते साल काढून घेतली आणि असे तुकडे असे तुकडे बघा करून घेतलेले छोटे छोटे.
हम्म.
आता हे आपल्याला उकडत ठेवायचे चुलीवरती पाण्यामध्ये. कुकरला पटकन झालं असतं ना करिश्मा?
हा, कुकरला होतील.
हां, पण नको, कुकरमध्ये भाजी आहे ना आपल्या.
कुकर हा आणि टेस्ट टेस्ट पण नाही येणार त्याला.
चुलीवरती झालं, चुलीवरती चव चांगली आहे ना. हां, चुलीवरची चवच भारी असते.
या सगळ्या फणसभाजीला ना चुलीचीच टेस्ट पाहिजे.
हां, चांगलं येतं ना मग.
हा.
तर हे बघा आपलं फणस ठेवला चुलीवरती उकडत, आता चांगला उकडला, अजून पाणी ना कोमट झालेलं आहे.
चांगलं असं शिजला की मग आपण भाजी आपण तयार करूया. आता चांगलं शिजू दे, ह्याच्यावर झाकण टाकते म्हणजे मग पटकन त्याला उकळी येईल. आणि तर इथे आपला फणस बघा उकडून झालेला आहे आणि मी काढून घेतलेला आहे. आता पाट्यावरती म्हणजे वरवंटा असतो ना त्याच्याने पण आपण चेचून घेऊ शकतो किंवा हे जे मॅशर आहे ना त्याने पण मॅश करू शकतो. तर मी इथे ह्या मॅशरने चांगला असा मॅश करून घेते. चांगला शिजला आहे फ फणस आपला. पूस भाजी पूस भाजी हे बघा असं एकदम मॅश करून घेते. आणि फोडणीसाठी बघा काय काय घेतले मी इथे. कांदा घेतलेला आहे, लसूण आणि कढीपत्ता. आता ह्या ज्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये जास्त असं काही टाकायचं नाही, नाहीतर चवीमध्ये खूप फरक पडतो. त्याच्यामुळे साधं सिंपल बनायचं, खूप छान लागते ही भाजी. चला आपण आता की नाही भाजी टाकूया फोडणीला. कांदा, लसूण आणि कढीपत्ता चांगलं ना सगळं लाल करून घ्यायचं. साधी सिंपल आपली भाजी आहे. अशा भाज्यामध्ये जास्त मसाले वगैरे सगळं असं काही टाकायचं नाही. जितकं आपण कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये करू ना तितकी ही भाजी ना खूप छान बनते. आणि गावाला ह्या भाजीला काय म्हणतात करिश्मा?
फूस भाजी, जनता भाजी.
अजून एक नाव आहे बघ, जनता भाजी असं म्हणतात. तर जनता भाजी असते ना ती तर मोठा फणस असतो ना त्याची करतात. गरे तयार झाले त्या भाजीला जनता भाजी असं म्हणतात जास्त करून. आणि गावाला जास्त करून ती गरे तयार झाली असतात ना कच्च्या फणसाची भाजी जास्त करतात पूस भाजीपेक्षा. छान लागते हा ती पण भाजी.
हम्म.
आता हा कांदा जरा चांगला असा लाल होऊ दे. तर बघा आता कांदा चांगला लाल झालाय. आता तिखट मसाला टाकते. आता हा जो मसाला आहे ना तो असा म्हणजे जरी जास्त टाकलेला दिसला तरी तो तिखट नाही आहे, कमी तिखटाचा मसाला आहे. त्यात थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, चांगलं जरा मिक्स करून घेऊया. सुकी मच्छी टाकून पण ही भाजी छान बनते. आता ही भाजी मॅश केलेली आपली भाजी झाली हो ना केवढी. तर आपण त्यात टाकूया मीठ.
हम्म.
बघा किती भा-, भाजी झाली, भरपूर झाली भाजी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, घेऊया चांगली. आणि झाकण लावून एक ते चार ते पाच मिनटं ना त्याला एक वाफ आणून देऊया, म्हणजे सगळे जे मसाले आहेत ना ते आपल्या फणसाला लागतील. आणि बघा हे पाच मिनिटानंतर चांगली अशी ना वाफ आली आहे भाजीला आपल्या, आणि भाजी आपली तयार झालेली आहे.
हे का मस्त अशी भाकरीसोबत ही भाजी एकदम छान लागणार. चला आता हे उतरवते हा चुलीवर ना. काय चाललं तुझं शेरू? तर इथे आपलं बघा जेवण करून झालं आहे, म्हणजे भाकऱ्या मी बनवल्या आता परत. आणि ही आपली फणसाची भाजी, चण्याची भाजी नाही घेतेस करिश्मा?
नाही घेते.
भाकरीवर चांगली लागते भाजी. घे चमचा घे. पूस भाजी करून बघा सगळ्यांनी, साधी सिंपल. जवळा असा तर अजून चांगलं वाटलं असतं ना, सुका जवळा.
अजून छान झाली असती.
तर चला आता व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आली. खूप गरम होतं आहे म्हणून आज ह्या मागच्या पडवीमध्ये बसलेली आहे मी. इथे थोडंसं बरं वाटतं, थोडंसं नाही म्हणणार मी, इथे खूप बरं वाटतं. खूप छान वारा ना ह्या आपल्या मागच्या पडवीमध्ये येतो, छान वाटतंय. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.